आज 27 तारीख, वणी kanda market. बघू शकता तुम्ही, एकदम सुपर माल आहे. काय भाव गेलेले हो?
3236.
3236 का?
हा.
तुमचं नाव?
पंडित राजाराम सावकर.
गाव काय?
साखर.
ही कोणती व्हरायटी हो?
परशान.
प्रशांत. प्रशांतचं बियाणं आजच्या काळात एकदम टॉपला आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर माल आहे. आणि हा जो माल आहे म्हणलं, हा कोणत्या जमिनीतला आहे? काळ्या जमिनीतला, शेरवट जमिनीतला का लाल जमिनीतला?
काळे जमीन मधला.
काळ्या जमिनीतला. 27 तारीख आहे आज, वणी kanda market. काय भाव गेलेले भाऊ?
3181.
3181. आणि तुमचं नाव?
साठ.
गाव? ही व्हरायटी कोणती आहे?
प्रसाद.
प्रसाद. एकदम सुपर माल आहे. कोणत्या जमिनीतला माल आहे?
काळ्या जमीन.
काळ्या जमिनीतला. ठीक आहे, धन्यवाद. 3191 रुपये वणी kanda market. आज 27 तारीख आहे. शेतकरी, तुमचं नाव?
मनोहर पाटील.
आणि गाव कोणतं आहे?
दयाने.
काय भाव गेलेली?
3191.
आणि कोणती व्हरायटी? ठीक आहे, प्रसाद. बघू शकता, एकदम सुपर माल आहे.